का कोणी तुरी दिल त्या औरंगजेबने शिवाजी महाराजला संदेश पाठवता मला तुरी लागते शेज औरंगजेबाच्या हातावर तुरी का? का? महाराष्ट्रात ज्यादा तरी झालं म्हणून <laughs> तिकडं मी काय ना औरंगजेबाचं चांगलं वरण आवडत होतो मी वरण आवडत होतो असं म्हणून तुरी जाते जेवण मारत औरंगजेब ना शिवाजी महाराजांच्या हातात तुट देल कसं वाढवतील त्या जादा झालं बरं शिवाजी महाराज ना औरंगजेबच्या हातात कशाला औरंगजेब लाख <laughs> <laughs> मुरार ना मुरारबाजीन दिलेर खान औरंगजेब न दिलेर खान पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन हो, युवराला शु, असं शिव शिवरायांना कळाले मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबा भा, मुरारबाजीला पाठवले जास्त uh, तू तू पडला तर सैनिकावर मग दिलेर खान त्याला खूप थक्क झाला आणि म्हणाला तुझ्यासारखा सैनिक कुठं तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही मग दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला मुगल मुगल तुला जागिरी देतील बक्षीस देतील तू आमच्या साइटून ये त्या शिवाजीची साईड सोड आमच्या साईटून ये तू म्हणे आम्ही तुमची चाकरी करत म्हणे मग ना शिवाजी महाराजांची त्याची युक्ती झाली ना त्यांची खूप माणसं मिळते ना मग मग तो दिलेर खान अंबरीत बसला मग म्हणाला तो